नमस्कार, orbit crop micronutrient या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आज आपण बस्तवडे या गावामध्ये, तालुका कागल, जिल्हा कोल्हापूर या गावामध्ये आज आपण दोडक्याचा प्लॉट पाहण्यासाठी आपण आज आलेलो आहोत. तर ह्या दोडक्याचे मालक कोण आहेत किंवा ह्या दोडक्याचा शेतकरी कोण आहे आणि याच्यापासून रोज किती उत्पन्न मिळत आहे, त्याचप्रमाणे ऑर्बिट क्रॉप मायक्रोन्युट्रिएंटची या प्लॉटसाठी काय काय प्रोडक्ट यांनी यूज केलेले आहेत ते जाणून घेऊया. तर चला आपण भेटूया ह्या दोडका प्लॉटच्या शेतकऱ्याला. मित्र, हे आहेत आपले मित्र स्वप्नील माळी म्हणून. तर यांच्याशीच आपण संवाद साधून विचारून घेऊया की यासाठी ते या प्लॉटसाठी त्यांनी काय काय यूज केलेलं आहे.
नमस्कार, मी स्वप्नील माळी, बस्तवडे, तालुका कागल, जिल्हा कोल्हापूर. तर ॲक्च्युली हा माझा 16 ते 17 गुंठ दोडक्याचा प्लॉट आहे. तर या दोडक्याच्या प्लॉटला स्टार्टिंग पासून एंडपासून अवधूत शेडगे सरांचं आपल्याला मार्गदर्शन लाभलेलं आहे. सुरुवातीला रोप लागल्यानंतर एक 4-5 दिवसांनी आपण त्याला हाय स्पीडची आणि 19-19ची आळवणी घेतलेली आहे. त्यानंतर ऑर्बिट कंपनीचे सिलॅब, त्यानंतर DSP, flourish हे प्रोडक्ट वापरलेले आहेत. तर आणि ॲक्टिव्ह पोटॅश, तर ॲक्टिव्ह पोटॅशमुळे फळांची जाडी किंवा लांबी वाढायला आपल्याला मदत झालेली आहे. सिलॅबमुळं या ऐन उन्हाळ्याच्या कडाक्यात, म्हणजे आता जवळपास एप्रिलमध्ये, म्हणजे मार्च मिड पासूनच माझी हे चालू झालेलं आहे. तर हा एप्रिल आता उन्हाचा कडाका आहे, तर त्याच्यामध्ये सुद्धा ग्रीन कलर आहे, तसा काळोखी टिकून राहिलेला आहे ते सिलॅबमुळं. त्यानंतर DSP असेल आणि ॲक्टिव्ह पोटॅशमुळं आपल्या फळांना बऱ्यापैकी लांबी वाढलेली आहे आणि त्यांची जाडी पण वाढलेली आहे, त्यामुळे वजन पण आलेलं आहे. आणि एकंदरीत तुम्ही प्लॉट बघू शकता की पूर्णपणे म्हणजे आणि फ्लोरिशमुळं फ्लावरिंगचं प्रमाण वाढलेलं आहे आणि त्याच्यामुळं फळ गळ कमी होऊन फळ जी धारणा होती त्याचं प्रमाण वाढलेलं आहे. त्यामुळे बऱ्यापैकी प्रत्येक पानाला एक दोडका म्हटलं तर काही हरकत नाही. आणि बऱ्यापैकी रोजचा नाही म्हटलं तर 150-200 किलो आम्हाला माल निघतोय. आठवड्याचा साधारणतः जवळपास बघितलं तर म्हणजे एक टनाच्या आसपास तरी जातोयच माल आमचा. आणि मार्केटलाही पाठवतोय आम्ही आणि लोकललाही विकतोय. लोकलला 20 रुपये पावशेरनी जातोय. मार्केटला मग कसा कधी 30 लागला, कधी दर, कधी 35 लागला, कधी 40 लागला, असा मार्केटला पण दर चालू आहे. पण शक्यतो जास्त माल निघत असल्यामुळे आम्ही मार्केटला पाठवतोय आणि थोडाफार एक 50-60 किलो आम्ही लोकल बाजारात पण विकतोय. तो साधारणतः एक म्हणजे 70 ते 80 रुपये किलोनी जातोय.
तर स्वप्नील साहेब, आपल्याला शेतकऱ्यांना तुम्ही आमच्या प्रोडक्टबद्दल काय माहिती द्याल किंवा काय त्यांना संदेश द्याल?
ॲक्च्युली आता शेतकऱ्यांना मी हाच संदेश देईन, कारण मी पण ह्याच्यामध्ये नौका माणूस आहे. पहिल्यांदाच मी हा दोडका प्लॉट केलेला आहे, त्यामुळे मला याच्याबद्दल काहीच जास्त माहित नव्हती. बऱ्यापैकी मार्गदर्शन मला अवधूत शेडगे सरांचं मिळालं आणि त्यांनी जे प्रोडक्ट सांगितले ऑर्बिटचे त्या पद्धतीने मी वापरल्यामुळं बऱ्यापैकी जे जुने लोक होते, अदर कंपनीचे प्रोडक्ट वापरून करणारे होते, तर त्याच्यापेक्षा ह्याचा रिझल्ट चांगला आहे. कारण ते जेव्हा माझ्या प्लॉटला व्हिजिट करतात तेव्हा ते विचारतात की कुठले प्रोडक्ट वापरले किंवा कुणी मार्गदर्शन केलं. तर ॲज कम्पेअर ते 2-3 वर्षापासून करतात, पण त्यांच्यापेक्षा माझा प्लॉट चांगला असल्यामुळे मी 100% शेतकऱ्यांना सांगेन की ऑर्बिटचे प्रोडक्ट वापरा, कमी खर्चात तुम्हाला जास्त उत्पादन मिळेल आणि सरांच्याकडून मार्गदर्शन काय फ्री ऑफ कॉस्ट मिळतच आहे.
तर त्यामुळं जर तुम्हाला कमी पैशात जास्त हे कमवायचं असेल तर 100% तुम्ही ऑर्बिटचे प्रोडक्ट वापरणं गरजेचं आहे किंवा वापरलेच पाहिजेत. इव्हन माझा एक कांद्याचा पण प्लॉट आहे जवळपास एक 10 गुंठा, त्याच्यासाठी सुद्धा ऑर्बिटचे प्रोडक्ट वापरलेले आहेत मी. त्याच कांद्याची साईज सुद्धा बऱ्यापैकी वाढलेली आहे. एक तर माझा लेट झाला कांदा लावायला, जानेवारीच्या 20 तारखेनंतर लावला, म्हणजे हंगाम पुढे गेला, तरी सुद्धा कांद्याने साईज काय सोडलेली नाहीये. कारण ऍक्टिव्ह पोटॅश जे असेल आणि ह्याची फवारणी असेल DSPची, त्याच्यावरती केलेली आहे आम्ही, आणि सिलॅबची पण फवारणी आम्ही त्याला घेतलेली आहे कांद्याला. त्यामुळे कांद्याच्या पातींची जी मानांची जाडी वाढली आणि त्यामुळे तो कांदा फुगायला हे झालेला आहे. ऍक्टिव्ह पोटॅशमुळे तर कांद्याची साईज वाढलीच, म्हणजे अगदी 8-10 दिवसात फरक जाणवला. त्यांच्या माना वाढल्या, काळोखी तर टिकून होतीच आणि कांदा पण फुगला.
तर मित्रो, आता आपल्या स्वप्नील दादांनी तुम्हाला सर्व प्लॉटची माहिती दिलेली आहे. तर मी सर्व शेतकऱ्यांना एक कळकळीची विनंती करतो की ऑर्बिटची उत्पादने म्हणजेच अनुभव हीच खात्री. जशी साखर चव आहे, गोड आहे, तसं साखरेची चव घेताना आपल्याला ती खाल्ल्याशिवाय साखर गोड आहे की कडू आहे ही अजिबात कळणार नाही. तसंच ऑर्बिटच्या उत्पादनांचा सुद्धा रिझल्ट तसाच आहे, एकदा वापरल्याशिवाय त्याचा रिझल्ट कळणार नाही. धन्यवाद.
काळी माती, निळ पाणी, हिरव शिवार, ताज्या ताज्या माळव्याचा भुईला या भार.